पीएम नरेंद्र मोदी वाराणसी येथून शेतकऱ्यांच्या खात्यात आज सकाळपासून थोड्याच वेळात दोन दोन हजार रुपये जमा करणार आहेत. होय, खुद पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं आहे. तर काशी के मेरे परिवारजनों के लिए कल दो अगस्त का दिन बहुत विशेष है. सुबह करीब ग्यारह बजे से शिक्षा, स्वास्थ्य, स्पोर्ट, टूरिज्म और कनेक्टिविटी से जुड़े कई प्रोजेक्ट का उद्घाटन और शिलान्यास करूंगा. इस अवसर पर pm kisan की बीसवीं किस्त जारी करने का भी सौभाग्य मिलेगा. तर आता पंतप्रधान कार्यालयाकडून एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आलेली आहे. पंतप्रधान दोन ऑगस्ट रोजी वाराणसीला भेट देणार, म्हणजे आज अकरा वाजता या ठिकाणी pm kisan योजनेच्या हप्त्याला वितरणाला सुरुवात होणार आहे. तर पंतप्रधान वाराणसीमध्ये सुमारे बावीसशे कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्प करणार पायाभरणी आणि उद्घाटन. या प्रकल्पामध्ये पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्यसेवा, पर्यटन, शहरी विकास, सांस्कृतिक वारसा यासह विविध क्षेत्राचा समावेश. स्मार्ट वितरण प्रकल्प तसेच जमिनीखालील विद्युत पायाभूत सुविधा अंतर्गत विविध कामांची पंतप्रधान करणार पायाभरणी. सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या जलसाठ्याचे जतन करण्याच्या उद्देशाने पंतप्रधान विविध कुंडाच्या ठिकाणी जलशुद्धीकरण आणि देखभालीच्या कामाची करणार पायाभरणी. पंतप्रधानांच्या हस्ते pm kisan योजनेचा विसावा हप्ता जारी करण्यात येणार असून नऊ पॉईंट सात कोटीहून अधिक शेतकऱ्यांना वीस हजार पाचशे कोटी रुपयापेक्षा अधिक निधी हस्तांतरण केला जाणार आहे. pm kisan योजनेअंतर्गत सुरुवातीपासून आतापर्यंत एकूण वितरण तीन पॉईंट नव्वद लाख कोटी रुपयाचा टप्पा ओलांडणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन ऑगस्ट रोजी सकाळी अकराच्या सुमारास उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे सुमारे बावीसशे कोटी रुपयाच्या विविध विकास प्रकल्पाची पायाभरणी आणि उद्घाटन करणार आहेत. या प्रसंगी ते उपस्थितांना संबोधित सुद्धा करणार आहेत. शेतकरी बांधवांनो, आज दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये अकरा वाजल्यापासून येणार आहेत. तुमच्या खात्यात आले किंवा नाही आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे सांगा.